बिली दौकिल यांचं समुद्र हे पुस्तक वाचलंय मग हळूहळू शांतता अधिक घनदाट होत गेली गार वारे येत राहिले त्या शांततेत समुद्राकडे एकटक बघताना त्याच्या लक्षात येत गेले की पाणी फेलकावत असले लाटा चुळवळत असल्या तरी तो नुसता पृष्ठभाग आहे समुद्राचा गाभा त्याहून आतमध्ये आहे खोल गोढ अपरंपार पाण्यात जिथे सूर्य पोहोचू शकत नाही वादळी ज्याला हलवू शकत नाहीत खरा समुद्र तो आहे अथांग आणि तो नुसता पाण्याचा साठा नाही सगळ्या गूढ रहस्यमय अस्तित्वाचे मूळ आहे ते त्याला वाटले इतकी वर्ष समुद्र पाहिला पण आता पहिल्यांदाच हे लक्षात आलं आपल्या लाटा म्हणजे समुद्र नाही लाटा म्हणजे पृष्ठभाग आहे वाऱ्यानं हळणाऱ्या पायापाशी येऊन फुटून जाणारा खरा समुद्र निराळा आहे तो दिसत नाही फक्त जाणून घेता येतो आणि तो असा आतमध्ये शांत बसला आहे पृष्ठभागावर काय चाललेलं आहे याची त्याला फिकीर नाही सूर्य तळपतो पाण्याची वाफ होते ढग येतात पाऊस पडतो वादळे उठतात आकाशातून तारे तुटतात गलबत लहरतात या सगळ्या वरवरच्या गोष्टी आहेत समुद्र आतमध्ये जसा आहे तसाच आहे स्थिर अविचल आणि स्वतःच्या अस्तित्वात मग्न त्याला वाटले हे एक रहस्य आहे येरवी कोणाला समजणार नाही समुद्र तळाशी जाणाऱ्या देवमाशांना कळत असेल कदाचित पण आपल्याला समजतंय आता आणि ती फार चांगली गोष्ट आहे हे कळण्यासाठीच कदाचित इथे आलो असणार उद्या जाऊ इथून पण हे सोबत घेऊन जाऊ मनात भरून घेऊन जाऊ या खाऱ्या ओलाव्या सकट <coughs> बघा सगळं हेच थोडं थोडं एक्सप्लेन करून सांगा मला थोडस याच्यावरती इथून इथून वर वो, इथून एक्सप्लेन इथून एक एक शब्दाचं एक्सप्लेन करा आपल्या सोबत कनेक्ट करून विस्तार करा थोडस म्हणजे समुद्राच्या काही घडामोडी घडत हा लाटा बरोबर हा बरोबर लाटा हे आपल्यासाठी कशाचं प्रतीक आहे लाटा म्हणजे आपल्या मनात जे विचार येतात आहेत right. बरोबर विचारांचे तरंग येतात नकारात्मक सकारात्मक त्याच प्रतीक असू शकतं बरोबर आणि समुद्र जो आहे ना आणि ह्या लाटा म्हणजे काय आहे तर त्याचा पृष्ठभाग आहे फक्त वरवरचा भाग आहे आणि समुद्राचा जो गाभा आहे त्याहून आतमध्ये आहे त्याच्या पलीकडे अजून हा आणि तो समुद्र कसा आहे खोल गोढ अपरंपार पाण्यात आता काय अर्थ काढू शकतो एक समजलं की बाबा लाटा हे मन आहे हा मन आणि विचार आणि अपरंपार म्हणजे आपलं जे मन आहे ना मनात लाटा येतात ना तर मन खूप व्यापक आहे गुंता गुंता जो आहे त्याचा आपल्याला सहजासहजी सोडवता येत नाही बरोबर आणि मनाच्या मुळापर्यंत पोहोचता येत नाही बरोबर जिथे सूर्य पोचू शकत बघा जिथे सूर्य पोचू शकत नाही त्याच्यानंतर वादळे ही हलवू शकत नाही म्हणजे आतमध्ये तुमचे एक स्थैर्य असते की असायला पाहिजे की जिथं हे वरच्या ज्या गोष्टी घडामोडी घडत ना त्याच्यावर परिणाम करू शकत नाही म्हणजे शांतता समजा किंवा तुमचा स्वभाव आहे समजा त्याच्यावर ह्या गोष्टी ना परिणाम करू शकत नाही एक तळ आहे सर म्हणजे आपण म्हणलं ना की मनाचं तळ एक वरवरचं आहे वरवर काय होते ह्याला एवढं महत्व नाही स्वभाव आहे आत्म्याच किंवा आपल्या स्वतःचा त्या स्वभावापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या समुद्राचं पिंड जो आहे आपला राईट राईट काय हा तो म्हणजे हे सगळं समुद्र आहे हा आणि बाकी ह्या वरवरच्या गोष्टी पिंड काय आहे ह्याच्याबद्दल थोडस विस्तार करा पिंड म्हणजे काय आहे की त्याला कुठे थांगच नाहीये म्हणजे आपण त्याच्या तिथे जाण्याचा काय म्हटलेलं आहे की देवमाशा समुद्राच्या तळाशी पोहोचतात त्यांना कदाचित त्याची जाणीव होऊ शकते हा आणि समुद्र जो काय आहे स्वतःमध्ये मग्न आहे हा त्याला ह्या ह्या जगाशी काही फिकीर नाही हे जगात काय चाललेलं आहे पाऊस पडतोय हा पाण्याची वाफ होते या सगळ्या हालचालीशी त्याला काही कर्तव्य नाही तो आपल्या मस्तीत जगतोय मस्त मध्ये आणि तो म्हणजे मग्न आहे तो त्याच्यात पूर्णतः बुडून गेलेला आहे म्हणजे माणूस आहे ना स्वतःकडे लक्ष देऊन पूर्ण स्वतःला ओळखण्याचा जो प्रयत्न आहे स्वतःपर्यंत पोहोचण्याचा ते केलं पाहिजे तर माणूस तसं करत नाही माणूस आजूबाजूच्या गोष्टीला जास्त महत्व देतो मूळ सोडून देतो यस आपण समुद्रासारखं होऊ शकतो हो ना होऊ शकतो म्हणजे समुद्राकडून आपल्याला हेच समजते की हो वरचे वरची वरची लाट आहे एवढी महत्वाची नाही मूळ जे आहे जे समुद्रामुळे ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत त्याचा परिणाम त्याच्यावर होत नाही यस वरच्या ले, वरच लेवलचे हा जे लेहरे आहेत त्याचे काही होत नाही ते बघा ना सूर्य सूर्य म्हणजे त्याने काय सांगितलंय की आकाशातून तारे तुटतात त्याच्यानंतर ते गलबत लहरतात म्हणजे बोटी जा करतात ना सगळ्या तर त्याचं काही त्याला हे नाहीये फक्त आपल्या मस्तीमध्ये मग्न आहे आणि त्याचं त्याचं आपलं चाललेलं आहे ही ही तुम्ही वाचल सर त्यावेळेस खरंच मला फील झालं बा की ही खूपच शिकण्यासारखी गोष्ट आहे आणि तिचं लास्टला पण लिहिलंय बघा काहीतरी काहीतरी लास्टचे तीन वेळी वाचा लास्टला काय लिहिलंय खालून तीन तिथे कोणाला समजणार नाही हा स, समुद्र तळाशी जाणाऱ्या देवमाशांना कळत असेल कदाचित कदाचित बरं का आता हे एक मिनिट थांबूया था? आता हे देवमासे कोण आहेत आता तिकडे न जायचं नाही आपल्या आपल्या बद्दलच बोलायचं की देवमाशी म्हणजे कोण आपल्यासाठी आता कारण आपण समुद्राकडून शिकलेलो आहे ना हा आपल्या मधलं आहे देवमास कोण आहे जे की तळापर्यंत जाऊ शकते महत्वाची जाणीव आहे हा काय स्वतःची जाणीव हा म्हणजे आपल्या मधलीच इच्छा आहे मला पोहोचायचं आहे हा मला, हाँ, ते थोर मला शारूप? हाँ। शारूप हाँ। हाँ। स्वरूप जाणायचं आहे स्वरूप हा यस स्वरूप स्वरूप स्व आणि रूप रूप सेल्फ ठीक आहे तर हे मग देवमासे कदाचित म्हणजे काही महापुरुष आहे ना कदाचित स्वतःपर्यंत पोहोचू शकतात भगवान बुद्धांसारखे वगैरे पण आपण आपण पण पोचू शकतो हो पण त्या लेव्हलचा तसे त्या लेवलला जाऊन त्याचा प्रयत्न केला पाहिजे आपल्याला म्हणजे सामान्यच सा होते आधी सा, शेवटी भगवान बुद्ध पण तो एक मार्ग ती एक प्रक्रिया करावी लागते आपली ही गोष्ट करायला त्या मनात गेले ना त्या आधी आणि त्यांना इच्छा होती की हे काय बघायचं आपल्याला एवढीच मला समजावं म्हटलं समजणार नाही तशा प्रकारचं काम करावं लागेल तशा प्रकारची प्रक्रिया राबवावी लागेल बरोबर मला अमुक एक गोष्ट आली पाहिजे म्हणून थोडी येणार आहे बिलकुल खूप धन्यवाद तुमचं घेतलं त्याबद्दल थँक तुम्हाला तुम्ही ऐकून घेतलं आपलं शेअरिंग झालेलं आहे हो हा देवाणघेवाण केली आपण विचारांची बाकी काय म्हणतो बस आनंदात आहे तुम्ही पण छान आहे सर एकदम काळजी घ्या मग काळजी घ्या व्यवस्थित बाकी तुमची दिनचर्या कशी आहे सर दिनचर्या म्हणजे कसं मी सकाळी उठतो असं फिक्स्ड नाहीये टायमिंग माझं पण बऱ्याच वेळेला लवकर उठतो काहीतरी ऐकतो चांगलं आणि मी काही वाक्य ठरवलेली आहेत ती रोज मी बोलतच असतो की सर म्हणजे आय रिस्पेक्ट माय सेल्फ आय लाईक माय सेल्फ आय लव्ह माय सेल्फ मी स्वतःला आवडतो मी स्वतःवर प्रेम करतो मी स्वतःचा सन्मान करतो हे वाक्य मी बोलतच असतो त्याच्यानंतर आहे ना आणखीन पाच वाक्य आहेत ते म्हणजे कसं आहे की मी आज सकारात्मकतेची निवड करणार आणि माझ्याकडे जे जे काही आहे त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करणार आभार मानणार त्यानंतर जगामधली कुठलीही गोष्ट मिळवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे त्यानंतर येणाऱ्या आव्हानांवर मी प्रेम करतो कारण मला माझी ग्रोथ करायची करायची आहे वाढ झाली पाहिजे माझा विकास झाला पाहिजे आणि रोज माझं जे काही गोल आहे आयुष्याचं ध्येय आहे त्याच्याकडे एक तरी पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत असतो असे हे काही वाक्य आहेत ना मी रोज बोलत असत इथं तुमच्या दिवसाची सुरुवात झाली आणि तुम्ही ह्या जगामध्ये व्यवहार करता हा त्यावेळेस तुमची कशी असते प्रक्रिया वगैरे हो किंवा कसं वाटते हो? किंवा बाहेर जाताना येताना इकडे जाताना त्यावेळेस काय काय वाटते किंवा कम्फर्टेबल कसं असतं तुम्ही कसं म्हणजे आता कसं आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे आपली मर्यादा आपण विसरता कामा नाही पण त्या मर्या त्या मर्यादेला घाबरून आहे ना आपलं नुकसानही आपण करून घ्यायचं नाही काय तर काही गोष्टी ठरवलेल्या असते दिवसभरात की बाबा आज हा धडा शिकवायचा आहे अमुक एक विषय आता शिकवायचा आहे मग ते त्याचा अभ्यास करायचा ठीक आहे मग त्याच्यावर काय प्रश्न विचारले जाऊ शकतात असं हा नंतर मग आपल्याला जर बाहेर जायचं आहे तर आज काय काय गोष्टी करायच्या आहेत म्हणजे रोजच्या आहेत त्या म्हणजे लक्षात ठेवायचं मला ही कामं करायची आहेत हे तर झालं सर मला असं म्हणायचं होतं की बाबा ज्यावेळेस बाहेर निघता घरातून त्यावेळेस तुम्हाला बघून असं वाटतं की बाबा तुम्ही असं म्हणजे कसं गेस लावता किंवा तुम्ही तुमच्या रूममधून बाहेर पडले आणि तुम्हाला समजा बाहेर जायचं आठवला पकडायचं किंवा रोडवरती जायचंय ते अंतर तुमचं कसं झालं तुमच्या बुद्धीनं झालंय का तुमच्या सरावनं झालं झालं तर आता अंध व्यक्ती जी आहे ना, ना मझे होता। हाँ, हाँ, तर ज्ञान म्हणजे डोळ्यांमुळे माणसाला पंच्याहत्तर टक्के ज्ञान होत तर मग आता डोळ्यांचा अभाव आहे तर कान आहेत नाक आहे स्पर्श आहे चव आहे यांना यांच्यामुळे माणूस पंचवीस टक्के ज्ञान मिळू शकतो तर आता मी काय करणार आवाज लक्षात ठेव ठीक आहे की समोर कुठून आवाज येतोय मग डावीकडे वळायचा आहे का त्याच्यानंतर चढ उतार असतात रस्त्यावर बरोबर तर मग इथं आल्यावर मला इकडे वळायचं डावीकडे किंवा उजीकडे नंतर मग गाड्या असतात तर गाड्या कडेला असतात तर, तर मग आपण त्या गाड्यांना म्हणजे त्या गाड्यापासून सुरक्षित कसं जायचं नंतर वाहन येत असतात तर आपण एक जा एक बाजू पकडायची आणि काही करायची नाही आपण शांतपणे चालायचं काही खूप वाहन येत आहेत तर जागेवरच थांबायचं म्हणजे गडबडून जायचं नाही हा म्हणजे स्पर्श बाहेर जेव्हा मी पडतो तेव्हा स्पर्शाचा वापर चव आवाज आणि हे काय गंध जो आहे यांच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिस्थितीचं आकलन करून घेतो मग ते जे तुमच्याकडे स्टिक असते सर त्याचं काय काम त्याच्याद्वारे तुम्ही त्याच्यामुळे आता समजा वाहन असेल एखादी मोटरसायकल आहे गाडी फोर व्हीलर आहे ते टच होते ना मला कळतं किंवा इथं गाडी आहे तर आपण आपला रस्ता चेंज केला पाहिजे किंवा पाणी आहे किंवा खड्डा आहे किंवा चढ आहे तर मग सपाट जमिनीकडे जा म्हणजे रोड कुठल्या साईडला आहे तर त्या खड्डे असतील किंवा चढउतार असतील किंवा सपाट जमिनीचा अनुभव त्या काठीच्या माध्यमातून घ्यायचा आणि मग आपल्याला रस्त्याची निवड करायची त्याच्यातून आणखी एक प्रश्न असं मला निर्माण होते की ती काठी विशेष असते का कोणती पण चालतं तुम्हाला कसं असतंय विशेष असं काही नाही म्हणजे हे कसं आहे की काठी फोल्ड करून ठेवता येते तुम्ही कुठलीही काठी वापरू शकता म्हणजे एखादं जर साधी लाकडाची लाकडाची दिल, लाक, जरी दिली ना आकलन हो होऊ शकते तुम्हाला पण ते कसं आहे आपल्याला आवडणारी गोष्ट जर असेल तर आपण तिच्याबरोबर कम्फर्टेबल असतो ना बरोबर की नाही तर आता लाकडाची काठी ही एक जुन्या काळातलं प्रतीक आहे आणि ही जे आम्ही काठी वापरतो ना ती फोल्ड करता येते तिच्यावर वेगवेगळे कलर आहेत आणि समोरच्या व्यक्तीला ही अंध व्यक्ती आहे आपण तिची काळजी घेतली पाहिजे अच्छा अच्छा किंवा आपण व्यवस्थित बघितलं पाहिजे तिला मदत केली पाहिजे हा एक संदेश त्या व्हाईट केअर मधून जात असतो त्यामुळे ते आणि ते आता प्रवास करताना बसमध्ये रिक्षा मध्ये तुम्ही बसलात फोल्ड करून ठेवता येते मग ते सोयीचे आहे ना आता वाहते ते लाकडाची काठी कसं बंद करून ठेवणार मग आणखी असंच तुम्हाला तुमच्या सोबत राहताना आणखी एक प्रश्न माझ्या मनामध्ये आला की सर ज्यावेळेस आता जनरली तर ज्यावेळेस शांत आहे सगळं एरिया वगैरे ओके आहे त्यावेळेस तुम्ही चालत जाता हे मान्य झालं पण एखादी अशी घटना घडते किंवा अशी परिस्थिती कि कि असते की ज्या ठिकाणी खूप गर्दी असते जसं की त्या दिवशी आपण गेलो होतो ट्रेनच्या जागी त्या गर्दीमध्ये कसं मॅनेज करता समजा गर जास्त गर्दी आहे तर त्यावेळेस तुम्ही कसं मॅनेज करता कारण हा मी सुद्धा कन्फ्यूज होतो की दोन मिनिटांमध्ये आपल्याला ट्रेन चढायची असते आणि परत त्या सगळ्या लोकांना फेस करून मध्ये जायचं असते त्यावेळेस तुमची काय मनस्थिती असते किंवा काय तुम्ही मध्ये विचार करता आणि ते पुढची प्रक्रिया करता मध्ये जाण्यासाठी कसं आहे गर्दी तर असते म्हणजे अशा वेळेला आहे ना आपल्याला गाडी पकडण्याची धावायचं असते गाडी तर पकडायची असते तर मग आहे ना आपण आवाज द्यायचा लोकांना की कृपया मला जाऊ द्या प्लीज रस्ता द्या मला आगा। आगा। आणि मग जेव्हा आपल्याकडे आपला आवाज ऐकून जेव्हा लोक बघतात ना तेव्हा त्यांना कळतं किंवा अंध व्यक्ती आहे तर आपण त्याला मदत करावी किंवा रस्ता करून द्यावा म्हणजे आपण आवाज करा आवाजाच्या माध्यमातून आहे ना त्यांना जाणीव करून देत असतो की मी अंध व्यक्ती आहे मला पण गाडी पकडायची आहे तर तुम्ही मला रस्ता करून द्या किंवा मला पुढे जाण्यासाठी मदत करा तर हे आपण प्रत्यक्ष बोलणं आवश्यक म्हणजे लोक करतात नाही नाही कसं असत प्रत्येक जण त्या वेळेला गाडी पकडण्याच्या ह्याच्यात असतो त्याच्या मूडमध्ये त्यामुळे अशा वेळेला खूप मदत कमी होऊ शकते पण लोक पण त्याच दिशेने जात असतात बऱ्याच वेळेला बरोबर की नाही तर ते कधी कधी त्या गर्दीच्या आवाजाचा आपल्याला फायदा सुद्धा मिळू शकतो म्हणजे तुमचा अनुभव हा मग त्याचा कधी कधी फायदा पण होऊ शकतो की आवाजला गर्दी आहे म्हणजे माणसं आहे तिथे उभं राहिलं पाहिजे आपण हा शांतता आहे म्हणजे इथे आपल्याला चोरापासून भीती असते तिकडे जास्त जायचं नाही म्हणजे त्या गर्दीचा सकारात्मक पण वापर करता येऊ शकतो मग अशा वेळेला काही काही जाताना काय होतं एखादी वस्तू आपल्याला लागू शकते तर आपण व्हाईट केनचा वापर करायचा वाईट केन म्हणजे हेच आता तुम्हाला ज्या आणि शक्यतो आपण स्वतःची काळजी घेत सगळं करायचं गोष्ट मी परत तुमच्याकडून हे पण ऐकलं की तुम्ही स्वतःचे कपडे तुम्ही स्वतः धुता म्हणजे हे कसं म्हणजे कसं मॅनेज केलं एवढं जबरदस्त कसं समजतो तुम्हाला नाही नाही कसं आता मी हॉस्टेलला ला राहिलेलो आहे माझं प्राथमिक असेल माध्यमिक किंवा महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ना ते वस्तीगृहामध्ये झालेलं आहे तर वस्तिगृहाचं प्लस पॉईंट काय असतं आपण स्वावलंबी बनत असतो आणि स्वतःची काळजी घ्यायला आपण शिकतो कारण घरातले आपल्यापासून दूर असतात तर मग कपडे साधारण आहे ना की आपल्याला कॉलरच्या आतल्या साईडला थोडे खराब होऊ शकतात हाताच्या खाली जे आहे सुरुवातीला मनगडाच्या तिथं आत थोडं म्हणजे थोडं जास्त साबण लावायचं आणि काही कदाचित शंका आली ना डोळ्यास लोकांना विचारून घ्यायचं ठीक आहे आणि म्हणजे तसं काय अडचण येत नाही म्हणजे आतापर्यंत फक्त घरी जेव्हा मी जातो तेव्हाच मी कपडे धुवत नाही नाहीतर मी असो किंवा स्वतःच कपडे धुवत जे सर आहेत ज्यांना आपण म्हणतो दिसत नाही पण ते एवढं सुव्यवस्थित कामं करतात जसं चालणं जाणं इथून पुण्याला जाणं मुंबईला जाणं किंवा भारतातल्या प्रत्येक जागी हे सर गेलेले आहेत आपले प्रवचन दिलेले आहेत किंवा त्यांचं संभाषण दिलेले आहेत अशा प्रकारे आपण यांच्याकडून काही शिकू शकतो मग सर ज्यावेळेस आपण ही तुमची जी दिनचर्या आहे ती तर समजलं आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला हे सगळे गोष्टी समजल्यात बाकी जीवनामधली मानसिकता हमेशा सस्टेन किंवा खुश राहण्यासाठी काय करता तुम्ही आणखी काही विशेष म्हणजे काय जीवनामध्ये काही वाचत असता काय घेत असता काय तुमच्या ज्ञानाचा स्त्रोत काय तुमचे एवढं जे आहे तुमच्या बुद्धीमध्ये ते काय करतात यासाठी तुम्ही म्हणजे कसं आहे ना नेहमीच माणूस आनंदी असू शकत नाही जीवनामध्ये ना आनंद पण आहे दुःख पण आहे आपण दुःख टाळू शकत नाही पण त्याची तीव्रता कमी करू शकतो काय कशा प्रकारे प्रकारे म्हणजे आता जी गोष्ट आपल्याला हवी आहे ना तिच्यावर आपण फोकस करायचं आता दुःख कोणाला हवं असते का नाही तर मग ते दुःख जे आहे ना समजा वाचन असेल गप्पा असतील किंवा छान रूम मध्ये असं फिरायचं थोडं तर त्याच्यामुळे फोकस चेंज होतं ना आ, तर त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग आपलं मन त्यातून बाहेर पडलं ना तर आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतून जातो आणि मग आणि आनंद सुद्धा नेहमीच जर आनंद असताना तर आयुष्याला काय अर्थ राहिला नसतो आनंद हा दुर्मिळ आहे म्हणून त्याला अर्थ आहे आणि दुःख हे तर आहेच पण ते दुःख आपल्याला टाळत जरी आलं नाही ना ते कमी करता येतं त्याचा परिणाम आपल्यावर किती करून घ्यायचा ना आपल्यावर अवलंबून असत कारण ती गोष्ट आपल्याला नको आहे तर आपण त्या गोष्टीमध्ये त्याचं चिंतन कशाला करायचं ते गोष्ट मनात कशाला घोळत राहायची ना दुर्लक्ष करायचं आणि जीवनाचा भाग म्हणून त्याच्याकडे बघायचं सर तुम्ही रोज किती पुस्तक वाचता म्हणजे किती अभ्यास करता वगैरे तुमच्या रोज माझा माझा ऍक्च्युअली आता जास्त ऐकणं असतं ऑडिओबुक्स म्हणजे मी पाच ते सहा तास अभ्यास करतो दिवसभरात आणि त्यात इंग्लिश किंवा मराठी ऑडिओ बुक्स ऐकणं असतं ऑडिओ बुक ऑडिओ बुक्स बुक्स आणि त्याच्यानंतर मग ब्रेल पुस्तक जे असतात मित्रो एक मिनिट सर हा मित्रो ह्याला ब्रेल पुस्तक म्हणले जाते हे बघा हे जे आहे ब्रेल पुस्तक ह्याच्यामध्ये दिसत तुम्हाला छोटे छोटे डॉट्स आहेत त्याला ब्रेल म्हणतात आणि ह्या प्रकारे सर वाचन करतात स्पर्शाच्या माध्यमात स्पर्शाच्या माध्यमातून सर ह्या पुस्तकाचं असे प्रकारची पुस्तक वाचतात आणि सोबतच सरांनी असं सांगितलं की ऑडिओ पुस्तकांचं ते पण अध्ययन करतात म्हणजे ऑडिओ आणि स्पर्श लिपीचा ते अभ्यास करत असतात आणि त्याच्यापेक्षा दुसरं काही सोर्स इतर आता समजा तुम्ही आहात तुम्हाला दिसतंय समजा ब्रेल पुस्तक नाही माझ्याकडे आणि ऑडिओ पण नाहीये तर मी तुम्हाला काय म्हणणार हे शुभम दादा मला हे हे पुस्तक अभ्यास करायचं आहे तर तुम्ही दहा मिनिटं काढा अर्धा तास काढा आणि मला वाचून दाखवा वाचून दाखवाच व्यक्तीची मदत घेणं हा एक तिसरा मार्ग अच्छा सर बोलत बोलत आणखी एक पण मला प्रश्न आठवले हो की सर ज्यावेळेस तुम्ही परीक्षा वगैरे देता किंवा एवढे तुम्ही परीक्षा केलात किंवा तुम्ही आता तुमचं शिक्षण एम ए वगैरे झालेलं आहे तर ज्यावेळेस तुम्हाला लेखी परीक्षा द्यायची असते तर त्यावेळेस तुम्ही काय करता जेव्हा आता मला दहावी बारावी एम ए पी ए जे काय कुठलीही नेट सेट परीक्षा द्यायची असते युपीएससी एमपीएससी आता समजा मी दहावीला आहे तर नवीचा एक मुलगा किंवा मुलगी आमच्यासाठी रायटर म्हणून मदत केला असतात त्याने फक्त पेपरमधले प्रश्न वाचून दाखवायचे असतात आणि आम्ही जे काही उत्तर सांगू ते ना तेवढंच त्यांनी लिहायचं असतं आणि त्याचे काही नियम असतात त्या नियमानुसार ती प्रक्रिया चालते ते नियम तुम्ही त्या मुलाला सांगतो नाही नाही ते नियम शासन ह्याचे असतात समजा आता बारावीचा बोर्ड आहे गवर्नमेंटचे नियम असतात ते आणि ते नियम आपल्याला फॉलो करावे लागतात त्याला समजून द्यायचं आणि आपल्याला पण ते फॉलो करावे लागतात आणखी आता बोलत बोलत असं वाटलं की सर आता जनरली कसं असते आम्ही ज्यावेळेस सेविंग वगैरे म्हणजे दाढी वगैरे करतो त्यावेळेस आम्ही आरशामध्ये पाहून करत असतो आणि मी तुमच्याकडून ऐकले की तुम्ही स्वतः करता म्हणजे एवढं अॅक्युरेट कसं करता सर कारण आता माझ्यासमोर तुम्ही बसलात आणि मला बिलकुल तुमचं क्लीन सेव्ह दिसते एकदम व्यवस्थित दिसते डोळे असताना पण आम्ही दोन दोन तीन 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 वेळेस बघतोय पाहून कट करत असतो किंवा दाढी करत असते तुमचं त्याचं दंड किंवा त्याची मेजरमेंट कसं आहे म्हणजे हे कसं आहे की आता स्पर्श जो आहे आमचा तो जास्तीत जास्त वापरला जातो म्हणजे त्याचा स्पर्श विकास झालेला आहे तर आम्ही त्याचा जास्त वापर करतो तर मग आपले जे काही चेहऱ्याचे पोझिशन आहे ना तर समजा एकदा नावाने दाडी केली आहे ना तर ते सगळं बघून घ्यायचं व्यवस्थित की कल्ले कसे ठेवलेले आहेत आणि ते बघून घेऊन मग तशा प्रकारचं जर नेहमी करत राहिलो आपण म्हणजे थोडं कमी जास्त होऊ शकतं पण ऐंशी टक्के जे आहे ना ते व्यवस्थित मी करतो जसं बघितलं तर तुमचं ऐंशी नाही त्याच्यापेक्षा पण खूप छान छान पद्धतीनं म्हणजे जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न असतो आणि ते स्पर्शाचा वापर असतो आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे कधीही मला ब्लेड वगैरे असं लागत नाही ब्लेड खूप लागलेला आहे तर असं कधी होत नाही शक्यतो शक्यतो होत नाही म्हणजे तुमचं प्रॅक्टिस एकदम ओके हा आणि शांतपणे करायचं धन्यवाद सर खूप सारे गोष्टी मला भेटले तुम्हाला पण खूप धन्यवाद मला तुम्ही बोलता केलेलं आहे आणि माझं ऐकून घेतलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद मित्रो पहा समोर अशी व्यक्ती आहेत ज्यांना पाहून मला सुद्धा इन्स्पिरेशन भेटते आणि यांच्याकडून काही खूप सारे गोष्टी शिकण्यासारखी होतात आणि चला यांच्याकडून जे पण आपण ऐकलं जे काही शिकलो आपण परत परत बघूया आणि त्यावरती आपण स्वतः चिंतन करूया धन्यवाद नमस्ते